सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे एकशे वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विशाल आणि पद्मिनी पिक्चर बघायला गेले होते. पिक्चर संपला, लाईट लागली तशी पद्मिनी खूप जोराने ओरडली आणि म्हणाली, साहेब हे बघा काय झालं. विशालनं पाहिलं तर पद्मिनीचा पदर कापलेला होता आणि दोघांनाही खूपच शॉक बसला. पद्मिनी तर खूप घाबरली होती. विशालने त्या गर्दीमध्ये कोणी संशयास्पदरित्या सापडतंय का हे शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला तसं काहीच दिसलं नाही. मग आता तिथे जास्त वेळ न थांबता तो तिला घरी घेऊन निघाला. दोघेही पिक्चरनंतर मस्त रोमॅन्टिक डिनर करणार होते बाहेरच, पण ते सुद्धा कॅन्सल केलं. आणि आता दुसऱ्या दिवशी विशालने थिएटरमधले सी सी टी व्ही बघायचं ठरवलं आणि तो आता सध्या तरी पद्मिनीची अवस्था पाहून घरी आला. पद्मिनी खूप घाबरली होती, काहीच बोलत नव्हती. तिला तर खूप मोठा धक्का बसला होता. एका स्त्रीचा पदर म्हणजे तिची इज्जत असते. तिची सगळी अब्रू याच पदराआड शाबूत असते आणि एका स्त्रीचा पदर ओढणं किंवा कापणं म्हणजे तिच्या इज्जतीशी छेडछाड करणं असा अर्थ होतो त्याचा. ते दोघेही घरी आल्यावर आईने ते पाहिलं आणि आई म्हणाली, अगं हे काय झालं, तुझ्या साडीचा पदर कसा काय कापला आणि कुठे गेला? तर पद्मिनी रडायला लागली. विशाल म्हणाला, आई काही नाही, जास्त काही झालं नाही. आई म्हणाली, काही कसं नाही झालं? एखाद्या सुवासीन स्त्रीचा असा पदर कापला जाणं हे अशुभ असतं विशाल. आणि आता तर पद्मिनी खूप घाबरली. तिनं जेवणही केलं नाही, तशीच बाळाला घेऊन झोपली. विशाल तिला समजवायला गेला आणि ती खूप रडली त्याच्या मिठीत शिरून. साहेब मला खूप भीती वाटते, मी काय करू, तुम्हाला काही होणार तर नाही ना, असं म्हणत ती खूप रडत होती. आणि विशाल म्हणाला, तू वेडी आहेस का गं, या सगळ्या खुळचट कल्पना आहे. असा विचार करायला तू अडाणी आहेस का? नाही ना? आता नको रडू, असं म्हणून त्यानं तिचे डोळे पुसले आणि तरीही ती रडायचं थांबतच नव्हती. आणि विशाल आता विचार करत होता की हे सगळं नक्की कोणी केलं असेल. तसा त्याला थोडा थोडा अंदाज होताच की यामागे कोणाचा हात आहे, पण पुराव्याअभावी तो शांत बसला. आता तो पदर गोट्याने कापला होता आणि तो रंगादादाकडे घेऊन गेला आणि त्याच्यापुढे दरबारात नजराणा पेश केल्यासारखा तो पदर पेश करत म्हणाला, रंगादादा हे घ्या आपल्या विजयाची पहिली निशाणी, विशाल अग्निहोत्रीच्या बायकोचा पदर.
नवरा बायको हातात हात घालून बसले होते. खूप लाडात आले होते. खूप प्रेम करतो तो बायकोवर असं दिसत होतं. पण त्यांना थांगपत्ताही लागू न देता अलगद बाईचा पदर कापून आणला. रंगादादा आता खूप विचित्र हसला आणि त्यानं तो पदर घेऊन त्याचा सुगंध घेतला तर त्यातून त्याला परफ्यूमचा सुगंध आला. तोच सुगंध जो विशालच्या वर्दीमधून येत होता. आणि पुन्हा त्यानं तो पदर चुरगाळून फेकून दिला आणि म्हणाला, असंच असंच चुरगाळून टाकणार एक दिवस अग्निहोत्रीच्या घराची इज्जत. आता बहुतेक इतिहासाची पुनरावृत्ती करायची वेळ आली आहे. असाच एक जण खूप चिवचिव करत होता. त्याला कसा वेड लावून सोडला. गोट्या म्हणाला, कोण होता दादा तो, कोण होता? आणि दुसरा गुंड म्हणाला, तुला माहीत नाही का, तो इन्स्पेक्टर सावंत. दादाशी पंगा घेतला होता त्यानं आणि आता वेड लागून फिरतोय. गोट्या म्हणाला, पण दादा, विशाल अग्निहोत्री सहजासहजी घाबरणारातला नाही असं मला वाटलं. रंगादादा म्हणाला, तू बरोबर बोलतोयस. तो जरा वेगळाच आहे. सहजासहजी हार मानणारातला दिसत नाही. माणूस जेव्हा घाबरतो तेव्हा त्याची भीती त्याच्या डोळ्यात दिसते. तेव्हाच तो निम्मा हरलेला असतो. मग आपलं काम आणखीन सोपं होतं. पण अग्निहोत्री मात्र घाबरणारातला दिसत नाही मला. त्याच्या डोळ्यात मला केसभरही भीती दिसली नाही. पण त्याला कसा वठणीवर आणायचा याचा विचार लवकरच करायला पाहिजे. आणि गोट्या म्हणाला, दादा, बायको खूप सुंदर आहे बरं का त्याची, पण बंगल्यातनं बाहेर निघत नाही. मग आपली शिकार कशी करायची आपण? अग्निहोत्रीनं आणखीनच कडक सिक्युरिटी केली आहे त्याच्या बंगल्यावर. रंगादादा म्हणाला, मग पैशाची बंडलं फेका त्या सिक्युरिटीसमोर. तुम्हाला काय वेगळं सांगावं लागतं का आता? पण आपलं काम झालं पाहिजे. वाटल्यास तिला त्या बंगल्यातनं उचलून आणा. आणि आता तर तू म्हणतोस की ती खूप सुंदर आहे, तर मला आता दम निघत नाही. काहीही करून तिला लवकरात लवकर माझ्यासमोर हजर करा. आणि दुसरा एक गुंड म्हणाला, पण दादा, इतकं सगळं करण्यापेक्षा किती सोपं आहे, त्या अग्निहोत्रीलाच उडवून टाका ना, एका झटक्यात काम खलास. बोला, आजच्या आज काम करायचं का त्याचं? एकच वार आणि सकाळी त्याच्या फोटोला हार. सिंपल, कोणाला काही कळणार नाही. आणि रंगादादा म्हणाला, नाही नाही, अजिबात नाही. मला त्याला मारायचा नाही. त्यानं माझ्या बापाचं नाव विचारलं ना, पण आता मी त्याला त्याच्या बापासकट त्याच्या सात पिढ्या आठवायला लावणार. माझ्यासमोरच त्याची पक्की जिरली पाहिजे, तरच मला शांती मिळेल. त्याला मारणं सोपं आहे रे, पण त्यानं माझा बदला पूर्ण होणार नाही. मला त्याला तडपताना पाहायचं आहे. आणि सावंत सारखा तो सुद्धा वेड लागून फिरला पाहिजे बायकोच्या आठवणीत. झुरला पाहिजे तो. मला तुरुंगात टाकण्याची भाषा केली ना त्यानं? खूप माज आहे ना त्या वर्दीवर त्याचा?
मला तोच माज उतरवायचा आहे त्याचा. चला कामाला लागा आणि त्या अग्निहोत्रीला पूर्ण बधीर करून टाका. आणि आता सुरू झालं विशालला चारही बाजूंनी घेरण्याचं षडयंत्र. एकाच वेळी अनेक चक्रव्यूह रचली जात होती त्याच्या विरोधात. एकीकडे विशालला त्रास देण्याचं सत्र आणि दुसरीकडून पद्मिनीला भीती घालण्याचं सत्र एक साथ सुरू होतं, जेणेकरून विशालला सळो की पळो करून सोडायचं. त्याला काही सुचलं नाही पाहिजे. घर की ड्युटी, नक्की कुठे लक्ष देऊ, इतकी बिकट अवस्था त्याची करून सोडायची असा प्लॅन चालला होता गुंडांचा. आणि आज अचानक बेडरूमच्या खिडकीच्या काचेतून एक दगड आत आला आणि नेमकं बाळ बेडवर होतं आणि त्याच्या बाजूलाच येऊन तो दगड पडला. खळकन आवाज आला खिडकीची काच तुटल्याचा. तशी पद्मिनी घाबरून पळतच बेडरूममध्ये आली तर त्या दगडाला एक चिठ्ठी गुंडाळली होती आणि त्यामध्ये एका बाळाचं चित्र काढून त्यावर रक्ताचे डाग सांडले होते. आणि ते पाहून पद्मिनी खूप घाबरली, पुन्हा रडायला लागली. तिने विशालला लगेच फोन केला. विशाल धावत पळत पोलीस स्टेशनमधून घरी आला. पद्मिनी रडत रडत त्याला सगळं सांगायला लागली आणि विशालला म्हणाली, इथून घरी चला, मला इथं राहायचं नाही, आपण आपल्या घरी जाऊ. विशाल तिला समजावत म्हणाला, काहीही होणार नाही, अजिबात काळजी करू नकोस. तरीही पद्मिनी ऐकत नव्हती. विशालनं तिला कशीबशी समजावली. मग त्यानं सिक्युरिटीला विचारलं की हे सगळं इथं कोणी टाकलं, तुम्ही कोणाला पाहिलं का? पण सिक्युरिटी म्हणाले, आम्ही कोणालाच पाहिलं नाही. मग विशालनं आता आणखीन सिक्युरिटी वाढवले आणि बंगल्याच्या चारही बाजूंनी तैनात केले. पुन्हा एक दोन दिवसांनी तशीच दगडाला गुंडाळलेली एक चिठ्ठी आत आली आणि त्यात लिहिलं होतं, आता फक्त पदर कापलाय, नेक्स्ट टाईम सगळे केस कापणार. आणि आता पुन्हा पद्मिनी घाबरून खूप रडायला लागली. तिला तर आता काय करावं हे सुचतच नव्हतं. पुन्हा तिनं घाबरून विशालला फोन केला आणि ते सगळं दाखवलं. विशाल पुन्हा काळजीत पडला. त्यानं ज्या खिडकीतून तो कागद आला तिकडे पाहिलं, त्या दिशेने त्यानं थोडं नीट बारकाईनं पाहिलं आणि ज्याची ड्युटी होती त्याला विचारलं, कोणी संशयास्पदरित्या फिरताना पाहिलं का तुम्ही? तर तो कॉन्स्टेबल म्हणाला, नाही साहेब, मी कोणाला पाहिलं नाही. आणि आता विशालनं तिथेच दोन कानाखाली लावून दिले त्याच्या आणि म्हणाला, मला मूर्ख बनवतोस का?
हे बघ इथले C C T V footage. समोरच्या दुकानात लावलेल्या कॅमेऱ्यातून सगळं दिसतंय की तू त्याच्याकडून पैसे घेतोय. आणि मीच सगळीकडे कॅमेरे बसवलेत पर्सनल, आणि ते सगळं माझ्या मोबाईलला दिसतं. बोल, किती पैसे घेतले फितूर होण्याचे? आता तो सुरुवातीला नाहीच म्हणत होता, पण नंतर रडून माफी मागायला लागला आणि त्यानं सगळं कबूल केलं. रंगादादाचा माणूस तिथे येत होता आणि तिथून तो कागद फेकत होता. पण आता इतकं कळूनही काही ठोस पुरावा नाही ना. पुरावे असले तरी त्याचा काय उपयोग? रंगादादाच्या जबड्यात हात घालायचा असेल तर पूर्ण तयारी करूनच घालावा लागणार होता. कारण एकदा का आत गेलं की एकतर आपलं मरण ओढवणार होतं, नाहीतर त्याचा तरी कोथळा बाहेर काढून सही सलामत बाहेर यायचं, हे दोनच पर्याय होते. विशालनं त्या कॉन्स्टेबलला तडकाफडकी निलंबित केला. आणि त्याच्या जागी दुसऱ्या कॉन्स्टेबलची तिथं ड्युटी लावली होती. पण आता विशालला कोणावरच भरोसा नव्हता. ना कॉन्स्टेबलवर, ना हाताखालच्या माणसांवर, ना सी सी टी व्हीवर. एकदा घटना घडून गेल्यानंतर कोणी काहीच करू शकत नव्हतं. त्याला आता पद्मिनीची आणखीन जास्त काळजी वाटायला लागली होती. ती चिठ्ठी आणि रक्ताचे डाग पाहून विशालला टेन्शन आलं आणि आता विशाल आणखीन जास्त सावध झाला होता. कॉन्स्टेबलला तडकाफडकी निलंबित तर केला, पण इतकं करून भागणार नव्हतं. विशालच्या मागे हात धुवून लागलेला रंगादादा स्वस्त बसणार नव्हता. आणि आता तर पद्मिनी रात्रीची सुद्धा दचकून जागी व्हायला लागली होती. तिला रात्रीची विचित्र स्वप्न पडायची, बाळाचं रक्त दिसायचं, विशालचं रक्त दिसायचं. हळव्या मनाची पद्मिनी खूपच घाबरून गेली होती आणि रात्र रात्रभर ती झोपायची नाही. तरीही विशाल लवकरात लवकर घरी येण्याचा प्रयत्न करायचा. पद्मिनी आता खूप घाबरायला लागली होती आणि तिच्या मनात खूप भीती बसली होती. आणि एके दिवशी विशाल अजून ड्युटीवरून आला नव्हता. तिनं त्याला फोन करून विचारलं की साहेब, तुम्ही घरी केव्हा येणार आहात? तेव्हा विशाल म्हणाला होता की अर्ध्या तासात येतो, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आत्ता कुठे रात्रीच्या नऊ वाजल्या होत्या, म्हणजे साडेनऊपर्यंत तो यायला हवा होता. आणि अचानक लँडलाईनवर फोन आला आणि समोरची व्यक्ती तिला म्हणाली, हॅलो, मिसेस अग्निहोत्री बोलताय का? पद्मिनी म्हणाली, हो, आपण कोण बोलताय? समोरची व्यक्ती म्हणाली, ते महत्त्वाचं नाही, पण आता तुमच्या नवऱ्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे आणि तो जाग्यावरच खल्लास झाला आहे. तुम्ही ताबडतोब मी सांगतो त्या चौकात या, असं म्हणून त्यानं तिला बाहेर बोलावलं आणि फोन ठेवला. आणि आता पद्मिनीला तर चक्करच आली. हे सगळं काय घडतं हे तिला कळेना. तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. आईनं तिला सावरलं आणि ती बाहेर पळायला लागली आणि म्हणाली, आई, यांच्यावर हल्ला झाला आहे, मला गेलं पाहिजे. आई म्हणाली, अगं कोण म्हणालं असं? पद्मिनी रडत रडत म्हणाली, आई, फोन आला होता आता कोणाचा तरी. तो म्हणाला की की तिला आता धड बोलतासुद्धा येत नव्हतं आणि ती हमसून हमसून रडत होती. मला जायचं आहे, तू बाळाची काळजी घे असं म्हणून ती गेटच्या बाहेर पळायला लागली. गेटवरची सिक्युरिटी तिला अडवत होती, पण तिने त्यांचंही ऐकलं नाही. पायात चप्पल घालायचं सुद्धा तिला भान नव्हतं आणि इतक्यात समोरून विशालची गाडी आली. पद्मिनीनं ती गाडीसुद्धा अजिबात पाहिली नाही. इतकी बेभान होऊन ती त्याच्या गाडीला क्रॉस करून पळत होती. पण विशालनं तिला पाहिलं आणि तोही तिच्या मागे गेला. तो तिला खूप हाका मारत होता. पद्मिनी, पद्मिनी थांब, अगं कुठे निघालीस तू? असं हाका मारून तो म्हणत होता. पण पद्मिनी थांबत नव्हती. तिचे पाय नकली होते, इतकं धावणंसुद्धा तिच्यासाठी ठीक नव्हतं. पण तिला काही सुचतच नव्हतं. फक्त विशाल डोळ्यासमोर दिसत होता. तो कसा असेल, त्याला खूप लागलं असेल का, तो जिवंत असेल की, असे विचार करून ती तिचे अश्रू पुसत पळत होती. आणि आता हा सगळा प्लॅन होता हे तर सरळ सरळ उघड होतं आणि शिकार अगदी टप्प्यात आली होती असं रंगादादाच्या गुंडांना वाटलं. कारण ते समोरच एक ओमनी गाडी घेऊन तिचा दरवाजा ओपन करून पद्मिनीला किडनॅप करण्यासाठी तयारच बसले होते. ती जशी तिथे गेली तसं त्या गुंडांनी तिला पकडून गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला आणि इतक्यात विशाल विजेच्या वेगाने गाडीतून खाली उतरला आणि त्यानं त्या गुंडांना चोप दिला. तरीही ते गुंड त्याला ऐकत नव्हते आणि विशालने त्यांची बंदूक बाहेर काढली तसे सगळे पळाले. पद्मिनीला आता कसलं भान नव्हतं. विशालनं तिला पकडली आणि म्हणाला, पद्मिनी तू काय इतकी पळत होती आणि कुठे निघाली होतीस? तरीही ती सोडा मला, मला साहेबांकडे जायचंय, माझे साहेब, माझे साहेब करून रडत होती. विशाल म्हणाला, पद्मिनी मी तुझ्यासमोर आहे, आणखी कुठं जायचं आहे तुला? तरीही ती ऐकतच नव्हती. बेभान झाली होती ती विशालच्या मृत्यूची बातमी ऐकून. आणि आता विशालनं तिथेच तिच्या एक कानाखाली दिली. तशी पद्मिनी भानावर आली आणि समोर विशालला बघून तिला एक सुखद धक्का बसला आणि ती पुन्हा त्याचे हात खांदे चाचपडत चेक करत होती. साहेब तुम्हाला काही झालं तर नाही ना? मग तो फोन, त्या फोनवर तो माणूस असं का म्हणाला की तुमच्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे आणि तुम्ही या जगात नाही, असं म्हणून ती पुन्हा रडत होती. विशालला सगळं कळलं होतं की तिला किडनॅप करण्याचा प्लॅन होता आणि आता जर विशाल वेळेवर आला नसता तर पद्मिनीसोबत काय झालं असतं याचा विचार करून आता विशालसुद्धा थकला होता. त्यानं जितकी कल्पना केली होती त्याच्यापेक्षा जास्तच त्रासदायक आणि हुशार होता रंगादादा. विशाल एकटा पडत चालला होता, कारण त्याच्या हाताखालची जी फोर्स होती तीसुद्धा रंगादादाला घाबरून किंवा पैसे खाऊन मिंदी झाली होती. सरकारी नोकरी आहे म्हणून आणि विशाल त्यांचा वरिष्ठ अधिकारी आहे म्हणून त्याचं फक्त ऐकायचे म्हणून ऐकत होते आणि सोडून देत होते. मनापासून अजिबात काही करत नव्हते किंवा त्याला मदत करत नव्हते. सरकारी पगार घेऊन ते रंगादादाची गुलामी करत होते. उघड उघड नाही तरी गुप्तपणे का होईना पण त्यालाच मदत करत होते, पण विरोधही करत नव्हते. आणि हे मात्र विशालला कळत होतं. पवार, बागल फक्त खाली मान घालून ऐकत होते, पण भीतीपोटी काही बोलत नव्हते. आणि आता त्याला त्यांची सिस्टीम किती नाकर्ती आहे हे समजत होतं. मुंबईतल्यासारखं वातावरण इथे नव्हतं. तो पद्मिनीला घेऊन आता घरी आला. तिला मिठीत घेऊन त्यानं झोपवली. ती मधूनच दचकून जागी व्हायची, बेडरूमच्या बाहेर पळायची. विशाल पुन्हा तिला समजावून झोपी लावायचा. पद्मिनीनं खूपच धसका घेतला होता त्या गोष्टीचा आणि त्या खोटा कॉलचा. त्यानं लगेच फोन करून तो फोन कोणत्या नंबरवरून आला होता हे शोधण्याचा प्रयत्न केला, पण सगळं निष्फळ ठरलं. तो फोन बंद होता. त्या रात्री रात्रभर विशाल झोपला नाही. तो खूप विचार करत बसला होता. इतक्या वर्षाच्या नोकरीत अशी परिस्थिती कधीच त्यानं पाहिली नव्हती, कारण तो एकटा होता. पण आता पद्मिनी आहे, बाळ आहे आणि म्हणून कुठेतरी त्याला इमोशनली होऊन विचार करावा लागत होता. आणि कधी नव्हे ते त्याच्या डोळ्यात भीती दिसायला लागली होती, जी रंगादादाला विशालच्या डोळ्यात बघायची होती. पहाटे पहाटे त्याचा डोळा लागला आणि दुसऱ्या दिवशी पद्मिनी खूप तापली. विशालनं डॉक्टरांना बोलावलं. तो पोलीस स्टेशनला गेलाच नाही आणि इतक्यात पाठीमागे पोलीस स्टेशनमध्ये येऊन रंगादादाच्या गुंडांनी खूप दंगा घातला होता. फर्निचर वगैरे तोडून टाकलं. सगळ्यात अगोदर विशालच्या नावाची नेमप्लेट फोडली. बागल आणि पवार फक्त बघत उभं राहिले होते आणि त्यांनी विशाललाच फोन केला, पण स्वतः मात्र जागचे हलले नाहीत. एकटा विशाल काय काय करणार होता? तरीही तो काही वेळाने तिथे गेला. बागल आणि पवारला खूप बोलला, पण नेहमीप्रमाणेच त्यांनी मान खाली घालून ऐकून घेतलं. आणि ही माणसं नक्की कोणत्या मातीची बनली आहेत असा विचार विशालच्या डोक्यात आला. हातात बांगड्या भरा तुम्ही, असं सुद्धा विशाल त्यांना म्हणाला, पण त्यांच्यावर काहीच फरक पडला नाही.
बहुतेक त्यांच्यातला मर्द मेला आहे असं सुद्धा विशालला वाटलं. आणि आता अचानक रुद्रचा फोन आला आणि म्हणाला, साहेब अहो पोरी मोठी व्हायला लागली ना आपली, त्याचं नाव कधी ठेवायचं? तुम्ही तर काही सांगतच नाही. अहो माझं पोरगं अडीच महिन्याचं आणि तुमचं पाच महिन्याचं होत आलं की, आणि बघता बघता ते बोलायला लागतील आणि स्वतःच म्हणतील की बाबा आणि मामा आमचं नाव काय आहे? आणि रुद्रच्या या मिश्किल विनोदावर थोडं का होईना पण विशाल हसला. रुद्रनं काहीतरी मिश्किल बोलावं आणि विशालने हसू नये असं कधी होणारच नाही. तो खूप दिलखुलास हसायचा रुद्रच्या विनोदावर, कारण रुद्रचे विनय खूपच विनोद खूपच भन्नाट असायचे. आणि पद्मिनीला सुद्धा या सगळ्या तणावपूर्ण वातावरणातून बाहेर गेल्यावर थोडा आराम मिळेल म्हणून विशालनं हा निर्णय घेतला. त्यालासुद्धा गेले काही दिवस खूप रेस्टलेस फील होत होतं आणि त्यानं चार पाच दिवसाची सुट्टी टाकून मुंबईला जायचं ठरवलं. विशाल जसा घरी गेला तसं घर भरल्यासारखं वाटायला लागलं आणि पद्मिनीला सुद्धा खूप बरं वाटत होतं. ती पुन्हा हसायला लागली होती. त्या बेडरूममध्ये जाताच पद्मिनीला पुन्हा जुन्या आठवणी येऊ लागल्या आणि ती पुन्हा पहिल्यासारखी विशालच्या मिठीत हसून गेली. मग आता बाळाचं नाव काय ठेवायचं यावरून सुद्धा विशाल आणि रुद्रमध्ये भांडण लागलं. विशाल म्हणायचा, मी मोठा आहे, मी लेक्स मी सिलेक्ट केलेली नावं ठेवायची. आणि रुद्र म्हणायचा, मी छोटा आहे, मी सिलेक्ट केलेली नावं ठेवायची. आता दोन्ही बाळांची नावे मिळती जुळती असावीत असाही हट्ट होता रुद्रचा. मग एकमताने असं ठरलं की सगळ्यांनीच आपल्या आपल्या नावाच्या चिठ्ठ्या लिहून एकत्र करून टाकायच्या आणि त्यातल्या दोनच चिठ्ठ्या उचलायच्या. पहिली चिठ्ठी उचलायची, त्यातलं जे नाव असेल ते विशालच्या बाळाचं, कारण ते मोठं आहे, आणि दुसऱ्या चिठ्ठीत नाव रुद्रच्या बाळाचं असेल. आता जेवणं झाल्यावर सगळेजण एकत्र बसले. चार जेंट्स आणि चार लेडीज अशा आठ चिठ्ठ्या एकत्र केल्या आणि आता पहिली चिठ्ठी उचलली पद्मिनीनं आणि तिला ते नाव असणार ते तिच्याच बाळाचं होतं. तर बाळाचं नाव होतं पद्मनील. आणि आता दुसरी चिठ्ठी उचलली दामिनीनं, हे नाव होतं तिच्याच बाळाचं आणि नाव होतं रुद्रनील. आणि ही दोन्ही नावं कोणी सिलेक्ट केली होती हे मात्र कळायला मार्ग नव्हता. पण काहीही असो, नाव एकदम सुंदर होती. पद्मिनीचं बाळ पद्मनील आणि रुद्रचं बाळ रुद्रनील. बघता बघता बारशाचा दिवस उजाडला. खूप सुंदररित्या बारसं पार पडलं. सोनेरी अक्षरात लिहिलेली ही दोन नावं स्टेजवर झळकत होती. सगळ्यांना ती नावं आवडली आणि खूप टाळ्या वाजायला लागल्या होत्या. कार्यक्रम तर पार पडला आणि आता पुन्हा विशालची सुट्टी संपली आणि तो नागपूरला जाण्याची तयारी करू लागला. पण आता तो एकट्याचीच बॅग भरत होता.